Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर आज आहे ना आल्यानंतर खूप काही काम होतं, त्यामुळे काही व्हिडिओ आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हती, त्यामुळे मी काय ना व्हिडिओ शूट केला नाही. आणि संध्याकाळचे आठ वाजले होते, म्हटलं स्वयंपाक करावं, तर म्हटलं काय करावं काही सुचत नव्हतं. नंतर म्हटलं चला मसाला तर काढू बघू, मग त्या मसाल्यामध्ये काय टाकायचं ते. तर नंतर म्हटलं काहीतरी टाकावं, त्यासाठी मी पहिल्यांदा थोडंसं खोबरं आहे ना, भाकरी वगैरे सगळे भात वगैरे बनवून झाला होता आणि तवा गरम आहे ना, त्याच्यातच मी खोबरं वगैरे भाजून आहे ना घेतलं. आणि असं काळं खुरफुसीत असं खोबरं भाजायचं आणि चांगली चव पण येते. आणि लगेच काढायचं नाही, त्याला तेल असतं ना, मग ते तव्याला एका साईडला काढून ठेवलं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा टाकला. तोपर्यंत जे ते तेल होतं ना खोबऱ्यामधलं ते सगळं आहे ना निथळून ना परत तव्यामध्ये म्हणजे कांद्यामध्ये मिक्स झालं. त्या अशा मी करत असते कधी कधी, टाईम असेल माझ्याकडं तर. आणि ना म्हणजे नाही का आज ना एवढा हॅट्रिक दिवस आता कंपनीमध्ये पण खूप काय नुसतं मार्च एंडमुळे इन्व्हेंटरी वगैरे त्यामुळं. आणि उद्या म्हटलं उद्या जायला लागतं काय, पण नशिबाने काही कोणी म्हटलं नाही की तुला यायचं आहे म्हणून उद्या, नशीब, कारण की उद्या पण मला खूप काय काम आहे. त्यानंतर मी ते खोबरे ना बारीक पिसून वगैरे घेतलं आणि त्यामध्ये ना मी नंतर ग गॅस ना बंद वगैरे केला. मी क कांदा करपून दिला होता आणि गॅस बंद करून त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, कारण की कोथिंबीर जास्त पण करपवली नाही तर चालते, थोडीशी हिरवी असली तर किंवा कच्ची टाकली तरी चालते, पण मी ना ती कांद्यामध्ये टाकते कधी कधी. आणि मग ते सगळे ना मिक्स मिक्स करून घेते आणि नंतर त्याचं सगळं असं बारीक वाटण करून घ्यायचं. जेवढं वाटण छान होईल ना, बारीक होईल ना, तेवढं ना चव जास्त येते. अशा प्रकारे वाटण झालेलं होतं माझं. त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि मग परत थोडंसं वाटायला घेतलं. अशा प्रकारे असं असं करून ना खूप असं बारीक करायचं, कारण बारीक वाटण असलं ना चव येते, कारण की मग नंतर ते असं खोबरं दाताखाली ते चांगलं लागत नाही. त्यानंतर मी कढई ठेवली होती. कढई ठेवल्यानंतर तिला तापून दिली. त्यामध्ये थोडंसं मी ना एक पळी ना तेल टाकलं, एक नाही म्हणजे दोन पळ्या टाकलं होतं, कारण की तेल आज ना तेल एकदा संपत आलं, त्यामुळे म्हटलं चला तेलाचा कमी वापर करावा. आणि त्याच्यानंतर मी त्यामध्ये टाकली होती जिरी आणि मोहरी, कारण की त्या तडक्याला कढीपत्ता पण संपलेला, तर मी सहसा कढीपत्त्याचा यूज नाही करत आहे. आणि कोथिंबीर असली तरच टाकते, म्हणजे असं काही नाही की पाहिजेच म्हणून भाजीला, तशी पण भाज्या खूप छान होतात बिना कोथिंबीरच्या याच्या. त्यानंतर मसाले सगळे संपलेले होते. आज काय माहिती काय झालं होतं, मसाले सगळे संपले होते. मग मी त्यासाठी ना कांदा मसाला काढला आणि मिरची पावडर काढली. काश्मीरी घरची आहे पण बाहेरची जरा कलर येतो, त्यामुळे ना ती सगळे ती पण संपली होती, ती सगळे ना ओतून ठेवली मसाल्याच्या डब्यामध्ये. आणि मसाल्याचा डब्बा आहे ना किती पण मोठा असू द्या, त्याच्यातून ना मसाले ठेवायला कमीच पडतात, का माहिती का. तर चांगलं त्यात तेल तापलं होतं त्याच्यामध्ये ना ते मसाला पिसलेला मसाला टाकला, त्यामुळे जाळ निघाला, असं मस्त हे झालं. त्याच्यानंतर मी मीठ पण संपलेलं होतं, आज आहे ना सगळं संपायचीच बारी होती. त्यानंतर मी मीठ पण भरून काढलं सगळं असं मी डब्यामध्ये ओतलं बरणीमध्ये. आणि त्यानंतर ते ठेवून देऊन वगैरे मसाला ना चांगला ना पाच दहा मिनटं असं परतून घेतला, कारण की जेवढा चांगला मसाला तुम्ही परताल तेवढी जास्त चव पण येते. छो बारीक असेल आणि परतायचं चांगलं मस्त तेलामध्ये. तर त्यामध्ये मीठ टाकून मी परत ना जरा वेळ परतत ठेवला होता.
आणि हलवत राहायचं हलवत राहायचं. आणि काय आहे ना, गॅसला इग्नोर करा, कारण की दमून आल्यामुळे ना गॅस साफ वगैरे करा कंटाळा येतो. मी लास्टलाच गॅस साफ करत आहे. आणि त्याच्यानंतर मी सगळं असे मसाले ना करपून वगैरे दिले आणि कढई एका साईडला तिला हाताने सारून म्हटलं चला आता मसाला टाका थोडीशी. आणि मी पहिलं ना किचन किंग मसाला टाकला दोन चमचे, त्यानंतर हळद दोन चमचे टाकली, त्यानंतर मी टाकली होती घरची मिरची पावडर दोन चमचे, कांदा लसूण मसाला. आणि कांदा लसूण मसाल्याने पण छान असा कलर येतो, तीन चमचे टाकला होता. आणि त्यानंतर मी टाकली होती थोडीशी लाल मिरची आणि त्याच्यामध्ये टाकलेला संडे मसाला. संडे मसाला वाव किती भारी वास येतो त्या मसाल्याचा. आणि सगळं असं मस्त आहे ना, परत एकदा असं नाही का जेवढं जास्त मसाले करपेल ना तेवढं जास्त छान लागतं. त्यामुळे मी सगळं मसाला असे ना करपून अशी पेस्ट तयार झाली होती त्याची. त्या म्हटलं आता सगळं तर झालं आहे, पण आता याच्यामध्ये टाकायचं काय ते आठवत नव्हतं. त्यानंतर मी बरणीमध्ये ना वडे पाहिले होते. तर हे कशापासून बनतात मी तुम्हाला जर फुल व्हिडिओ पाहिजे असेल ना तर मी तुम्हाला नक्की बनवून देईन. आणि ते वडे ना मस्तपैकी धुवून वगैरे मी त्यामध्ये टाकले आणि ते तुम्ही तळून पण घेऊ शकता. त्याची सुकी भाजी पण होते आणि याची भाजी पण होते, म्हणजे पातळ भाजी पण होते. तर मी सगळे त्या मिश्रणामध्ये टाकले आणि न परत हलवून वगैरे घेतलं ते मिश्रण, मसाले वगैरे सगळं वडे वगैरे टाकून मस्त सगळं हलवून घेतलं. आणि असं नाही का तेलातून म्हणजे मसाल्यातून तेल सुटेपर्यंत ठेवायचं असतं, तोपर्यंत मी असं ठेवून दिलं, म्हटलं चला होऊन द्या. त्याच्यानंतर मी काय केलं, थोडंसं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ते ओतलं. तुम्हाला जेवढी जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल म्हणजे पातळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि कढई छोटी असली ना तर ही दोघांना बरोबर पुरते. तर मी फुल भरून कढई केली होती. असं मी ना बरंच असं पाणी ओतलं, म्हणलं थोडं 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 थोडं. त्याच्यानंतर बघा कसली तरी आली आहे ना मस्त. त्यानंतर मी जे कोथिंबीर होती वरनं ती थोडीशी टाकली आणि म्हटलं आता चला उकळी येऊन द्या तोपर्यंत नका तर दुसरं काम करू. तोपर्यंत ते काम करायला घेतलं. खाली भांडे होते ती लावली वगैरे आणि गॅस गॅस बदलला, ह्या गॅसवरती ठेवले. तिकडल्या गॅस मग कशी अशी उकळी आली आणि तरी पण आलेली आहे. तोपर्यंत भांडे वगैरे घासून घेतली होती. मस्तपैकी अशी उकळी वगैरे येऊन दिली. त्यानंतर म्हटलं चला सॅलडची तयारी करू. तर सॅलडसाठी ना मी ना आज आहे ना आंबा आणला होता ना, आंबे ना मला खूप आवडतात म्हणजे नाही का. आता कांदा चिरायला गेले पण कांदा उडून उडून टुनकने उडून पडला गॅसवरती. त्याला काय कापायचं नव्हतं का काय माहिती काय, तरी बळी द्यायचा नव्हता वाटतं, पण तरी मी त्याचा बळी दिला. त्याला मस्त असं साल वगैरे काढून ना छोटे छोटे दोन भाग करून छोटे छोटे असे मी त्याचे पार्ट केले. आणि नंतर आला होता आंब्याचा पण आंबा, वाव मला आंबा खूप आवडतो. तुम्हाला आवडतं का नाही नक्की सांगा. आणि आजकाल बाजारामध्ये असे आंबे भेटतात, मी विकत आणला होता, घरचे आंबे आणायला आज आजकाल कोणी येत नाही इकडं म्हणजे घरनं, त्यामुळे त्याचे पण मी असे लांब असे ना भाग करून घेतले. म्हणजे मी आल्याला दोन आंब्याने होते किती पन्नास रुपयाचे दोन आले होते, पंचवीस रुपयाला एक कच्चे आंबे बाजारामध्ये. तर मी तो आल्याला एक पहिलं ना खाऊन घेतला, कारण मला क्रेविंगच तेवढी झाली होती आंबा खायची. म्हणजे असं काही नाही पण मला आवडतं आंबट नाही तिखट लोय चिंच वगैरे सगळं, मग त्यासाठी मी सगळा आंबा असा कापून वगैरे घेतला.
नाही का मी उसं सोड म्हणजे नाही का त्याच्या म्हणजे छोटी कुळी असेल ना ती बाजूला काढून बाकी सगळं आवरून खाते, त्यावरून मीठ वगैरे टाकलं ना. अशा प्रकारे आमचं आहे ना जेवणाचं आहे ना तयार झालं होतं. मी वा एकच नंबर, मला राहवतच नाही.